हाय, हॅलो, नमस्कार. हा पदार्थ आहे नाश्त्याचा, तळणीचा पदार्थ आहे. तर हे आहेत बाजरीचं पीठ आणि कणिक, यापासून हे असे तयार केले आहेत काप. छान कुरकुरीत आणि खुसखुशीत झाले आहेत, तेच आत्ता करते. तर त्यासाठी मी इथे असं हे कणिक आणि बाजरीचं पीठ, त्यामध्ये थोड्या ओवा घातल्या, तिखट घातलं, मीठ घातलं, हळद घातली आणि असं हे पीठ आपलं साधारण आपण कणिक भिजवतो त्याप्रमाणे भिजवून घेतलं आणि त्याची अशी पोळी लाटून त्याचे असे हे काप केलेत आणि ते असे उभे उभे असे कापून घेतलेत आणि मध्ये असे आडवे आडवी पण एक लाईन कापली, कारण ते अख्खेच्या अख्खे तळले जात नाहीत म्हणून असे करून घेतले. आणि आत्ता तेल गरम झालं आहे तर त्यामध्ये आता हे तळायचे आहेत. काही तळून घेतलेत, काही तळायचे आहेत. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी असं तयार केलं आहे हे. तर हे बघा, असे टाकायचं यामध्ये, छान असे कुरकुरीत होतात हे काप. हे बघा, कामावरून आल्यावर भूक लागते तर काहीतरी खाण्यासाठी पदार्थ लागतो. रोज रवा किंवा पोहे किंवा असं वेगळं काहीतरी खा खाऊन खाऊन कंटाळा आला असतो, तर त्यासाठी असं चटपटी आणि कडक कडक असा पदार्थ हवा असतो. तर असे हे काप बनवले आहेत. हे छान असे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत आपल्याला. असे एकदम जशी शेवपुरीची पापडी लागते ना कडक कडक, तर तसेच हे पण लागतात कडक कडक. हे छान असे लालसर ब्राऊन कलर करून करून घ्यायचा आहे याचा असा, आणि छान कुरकुरीत होतात, खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही बाजरी आणि कणिक, बाजरीचं पीठ आणि कणिक याची ही पापडी अशी बनवून घेतलेली आहे. तर मी केली आहे, तर तुम्ही पण करा. चलो बाय.